नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे श्रावण महिन्यातील पाचवा सोमवार, पिठोरी अमावस्या पण आहे आज, त्यानंतर आज पोळा पण आहे. तर माझ्या ताई, दादा, मावशी आणि माझ्या मैत्रिणींना बैलपोळ्याच्या, पिठोरी अमावस्येच्या आणि श्रावण महिन्यातील पाचव्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. असं सणवार असलं ना मी लवकरच उठत असते. आज पण मी 4:30 वाजताच उठले होते, पण बाहेर बघितलं तर पाऊस येत होता. तर पावसात असं बाहेर निघलं ना माझा म्हणजे पटकन सर्दी होती, लगेच तब्येत खराब होती माझी. कारण कालपासून पाऊस लागून आहे ना, तर असं थंड हवा सुटलेली होती, पाऊस पण होता. मग म्हटलं आपलं घरातलंच आवरून घ्यावा, तोपर्यंत पूजेची तयारी करून घ्यावा. तर रोजची देवपूजा पण करायची होती मला, महादेवांची पूजा पण करायची होती आणि बैलपोळा आहे तर बैलपोळ्याची पूजा मी संध्याकाळी करणार होते. कारण रोजची देवपूजा आणि महादेवांची पूजा जरी करायची म्हणलं तरी भरपूर गोष्टी अशा गोळा कराव्या लागतात. हार, फूल, त्यानंतर आपलं बेलपत्र, धोत्र्याचं फळ, फूल, पंचामृत, भस्म, अष्टीगंध असं बरंचसं म्हणजे मला गोळा करायचं होतं, ताटं बनवायचे होते. तर रात्री मी काहीच नव्हतं बनवलं. तर मला आहे ना असं वातावरण खराब झालं थोडं की मला लगेच सर्दीचा त्रास होतो. कारण नाकाचे माझे 2-3 वेळा ऑपरेशन झालेले आहेत ना, नाकाचं हाड वाढलं होतं माझं, पण ते काय नाकाचं ऑपरेशन झालेलं सक्सेसच होत नाही. असं वातावरण थोडंसं खराब झालं की लगेच नाक बंद होतं माझं, की लगेच शिंका चालू होतात, असं होतंय. त्यामुळं मला त्रास होत होता ना, मी अजिबात पूजेची तयारी रात्री केलीच नव्हती. मग मी सकाळी तयारी केली उठून, म्हणलं बाहेरचं वातावरण थोडंसं उघडूपर्यंत उजेड पडूस्तवर आतमधलंच आपलं तयारी करावा. तर आतमधले सगळे मी ताटं तयार करून घेतले. त्यानंतर हळदीचं लेपनाचं पण ताट तयार केलं मी आणि बाहेर आले. तर मला वाटतं काहीतरी 5:45 6 वाजत आले होते बाहेर आले तेव्हा. तर मग थोडंसं झाडून झुडून घेतलं मी. पाऊस येतच होता तरी म्हणलं थोडंसं झाडू मारते आता. पलीकडं नाही, जिथं म्हणजे पोर्चमध्येच फक्त मी झाडू मारला, पलीकडं नाही झाडू मारला. आणि मग तुळशीला मी दिवा दाखवला, दिवाबत्ती केली, तुळशीला तुपाचा दिवा लावला. तुळशीची दिवाबत्ती झाली की मग उमरठ्याचं हळदीचं लेपन केलं. तर अमावस्या पण आहे ना, तर अमावस्येला पौर्णिमेला मी असं हळदीचं लेपन करत असते. आणि 4-5 पण सोमवारी म्हणजे मी श्रावण महिन्यामध्ये सोमवारीसुद्धा हळदीचं लेपन करत असते, शुक्रवारी करते. तर म्हणलं आता शेवटचा सोमवार आहे, अमावस्या पण आहे, त्यानंतर बैलपोळा पण आहे, तर हळदीचं लेपन केल्याशिवाय होणार नाही. थोडीशी थंड हवा लागत होती. तर मला हळदीचं लेपन रांगोळी काढूपर्यंत इतक्या शिंका येत होत्या ना, अक्षरशः म्हणजे सगळं आवरल्यानंतर मला एक तासभर बिस्तऱ्यात जाऊन पडावं लागलं होतं, इतक्या शिंका चालू झाल्या होत्या. फौजी साहेब मला ओरडत होते की रांगोळी तू आजच्या दिवस नाही काढली तर जमणार नाही का, थंड हवा लागते, एवढ्या शिंका येतात तरी तुझं काम चालूच आहे, बास कर बास कर म्हणत होते. आणि मी काय बास करत नव्हते. तर रांगोळी काढल्याशिवाय मी आतमध्ये गेलेच नाही मग. तर तुम्ही बघू शकता मस्त रांगोळी काढली मी. तर देवीचे पाऊल आहेत ना मी फक्त तुळशीजवळ काढायचे आणि त्यानंतर मग रांगोळी काढायचे. तर बऱ्याचशा ताई बोलल्या की देवीचे पाऊल आहेत ना तू रांगोळी म्हणजे दारामध्ये पण काढत जा आणि देवाजवळ पण काढत जा आणि तुळशीजवळ पण काढत जा. तर मी 2-3 ठिकाणी मग असे पाऊल काढते, स्वास्तिक आणि देवीचे पाऊल, तर छान वाटते, तुम्ही बघू शकता. आणि हळदीने सारवलेलं याच्यावर तर आपण रांगोळी काढली ना काही वेगळीच दिसते, खूप छान वाटतं. तर बाहेरचं झाडून झुडून रांगोळी झाल्यानंतर मी घरामध्ये आले. तर आधीच मी असं पाटबीट सगळं मांडून ठेवलं होतं, तयारी सगळी करून ठेवली होती. म्हणलं बाहेर हवेमध्ये काही पावसात जायचं नाही, आतमधलीच तयारी करून ठेवते मी आधी. तर तयारी झाली होती, त्यामुळे मी बाहेरचं आवरलं की लगेच घरामध्ये येऊन पूजेला लागले. तर सगळ्यात आधी गणपती बाप्पांना मी पाण्याने अभिषेक घातला. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं मंत्र म्हणत त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालते. त्यानंतर पुन्हा पाण्याने, आणि आपल्याला हवं तर आपण चंदनयुक्त अष्टीगंधाने अभिषेक घातला तरी चालतो किंवा मध घेतला तरी चालतो किंवा नुसतं पंचामृताने अभिषेक घातला तरी पण चालतो. पंचामृत जर नसेल तर नुसतं दुधाने घातला अभिषेक तरी पण चालतो, काही हरकत नाही. मनीभाव तिथं देव. तर म्हणजे यथाशक्तीनुसार आपण अभिषेक घालायचा, देवांची पूजा करायची. देव काय म्हणत नाही मला हेच करा आणि तेच करा, त्यामुळं आपल्याकडे जे अवेलेबल असेल ज्यावेळी त्यावेळी आपण तसं म्हणजे पूजा करायची. तर गणपती बाप्पांना मी पाण्याने, पंचामृताने, चंदन केशरयुक्त अष्टीगंधाने अभिषेक घातला. त्यानंतर मधाने घातला, पुन्हा पाण्याने अभिषेक घातला आणि आता थोडेसे तांदूळ ठेवून गणपती बाप्पांना मी इथं स्थान देते. तर सगळ्यात आधी आपण दिवा लावायचा असतो, दिव्याच्या साक्षीने सगळी पूजा आपण करायची असते. तर समयाआधीच मी प्रज्वलित करून घेतल्या होत्या, त्यामुळे गणपती बाप्पांना मी अभिषेक घातला, त्यांची पूजा झाली. त्यानंतर मी इथं आता थोडेसे तांदूळ ठेवलेत. इथं आपली अन्नपूर्णा देवी ना तिला स्थान देते. तर अन्नपूर्णा देवी म्हणजे पार्वतीचंच रूप आहे, त्यामुळे मी अन्नपूर्णा देवीला पण अभिषेक घातलाय आणि थोडेसे तांदूळ ठेवून अन्नपूर्णा देवीला स्थान दिले आणि अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा करून घेते. तर अन्नपूर्णा देवीला मी अभिषेक घातलेला दाखवलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो ना त्यामुळं. तर आजचा व्हिडिओ मी म्हणजे रोजची देवपूजेचा, त्यानंतर महादेवांची पूजा आणि म्हणजे पाचव्या सोमवारची पूजेचा व्हिडिओ मी आत्ता अपलोड करते. आणि बैलपोळ्याचा संध्याकाळची जी पूजा करणार आहे ना मी, तो व्हिडिओ आपला उद्या सकाळी किंवा उद्या दुपारी येईल. तर व्हिडिओ खूप मोठाले होते ना, त्यामुळं म्हणलं चला एकाच दिवशी आपले 2 व्हिडिओ होतील. आणि बैलपोळ्याची पूजा मी संध्याकाळी करणार होते ना, म्हणलं मग खूपच मोठा व्हिडिओ होतो अख्ख्या दिवसाचा, कारण 2-3 पूजा होत्या ना ह्या. तर महादेवांची पूजा करते मी आता, म्हणजे अभिषेक घालते. तर सगळ्यात आधी पाण्याने मी थोडंसं गंगाजल मिक्स केलं होतं मी पाण्यामध्ये, गंगाजलाने मी पाण्याने अभिषेक घातला महादेवांना. त्यानंतर पंचामृताने, त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा. आणि तुम्हाला जर चंदन केशरयुक्त अष्टीगंधाने अभिषेक घालायचा असेल तर तो मग नंतर घालायचा पाण्याच्या नंतर पुन्हा. आणि मग पुन्हा मधाने वगैरे अभिषेक घालायचा असेल त्यानंतर घालायचा, पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा, असं करायचं. पण पंचामृतानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा असतो. बाकीचे मग तुम्हाला पुन्हा घालायचे असेल अभिषेक तर असं घालायचं. तर इथं मी पाण्याने अभिषेक घातला, पंचामृताने घातला, पुन्हा चंदन केशरयुक्त अष्टीगंधाने अभिषेक घातला, पुन्हा पाण्याने घातला आणि पुन्हा आता यांनी मधाने अभिषेक घालते. तर अशा प्रकारे मी महादेवांना अभिषेक घालते, तुम्ही बघू शकता. तर असं भरपूर प्रकारे महादेवांना अभिषेक घातला जातो. म्हणजे जे ऊसाचा रस आहे ना त्यांनी सुद्धा मी म्हणजे पदार्थ इतके तुम्हाला सांगू शकत नाही, माझ्या लक्षात सुद्धा नाही इतक्या पदार्थांनी आपण महादेवांना अभिषेक घालू शकतो. तर प्रत्येक पदार्थाने अभिषेक घातला ना त्याचं महत्त्व काही वेगळंच आहे. प्रत्येक पदार्थातून अभिषेक घातल्याने आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं फळ मिळत असतं. तर मी तुम्हाला आता स्क्रीनवर सुद्धा दाखवते कोणत्या पदार्थाने अभिषेक घातला ना महादेवांना कोणतं फळ मिळतं आपल्याला. आणि आपल्या चॅनलवरती मी हा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, कोणत्या पदार्थाने महादेवांना अभिषेक घातल्यानंतर कोणत्या प्रकारचं फळ मिळत असतं. पाठीमागच्या वर्षी आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर हवं तर तुम्ही चेक करू शकता. तर हे बघा, 5-5 पानांचं बेलपत्र मला मिळालेलं आहे. तर 2-3 ताईंनी मावशींनी पण सांगितलं होतं की 5 पानांचं बेलपत्र तुला मिळालं तर नक्की वाहा. तर ताई मावशीनं मला 5ही सोमवारी 5-5 पानांचं बेलपत्र मिळालेलं आहे. तर फौजी साहेब जिथं ड्युटीला जातात ना तिथं खूप मोठं बेलाचं झाड आहे ना, तर ते मला आदल्या दिवशीच बेलाची पानं आणून ठेवतात, त्यामुळं भरपूर बेलाचे पानं मिळून जातात मला. तर इथं एकदम छोटीशी माझी पिंड आहे ना पारची शिवलिंग, तर त्याच्यावरती काही जास्त बेलाची पानं मला वाहता येत नाही, त्यामुळं मी घरीसुद्धा पूजा करत असते, बेलाची पानं वाहते आणि मोठ्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन पूजा करत असते, तिथं मग 108 बेलपत्र वाहत असते. तर धोत्र्याचं फळ फूलसुद्धा मिळालेलं आहे, काल फौजी साहेबांनी मला सगळं गोळा करून आणून ठेवलं होतं. आणि हे बघा सातू, तर सातू आहेत ना तांदळाचे असले तरी पण चालतात आणि गव्हाचे सातू असतात ना ते असले तरी पण चालतात, कुठलेही सातू आपण वाहू शकतो महादेवांना शिवामूठ. पण शिवामूठ आहे ना थोडीशी अशी ओली करून व्हायची असते, कोरडी अजिबात नसते व्हायची. आणि शिवामूठ आपल्याला 3 वेळा व्हायची असते, तुम्ही बघू शकता. तर कोणी कोणी ना असं म्हणजे शिवामूठ वाहताना वरतून मुठीवरती आहे ना पाण्याची धारसुद्धा लावतात. पण माझी महादेवांची पिंड अगदी छोटीशी आहे ना, त्यामुळे मी इथं नाही असं करत. पण मोठ्या मंदिरामध्ये गेले ना मग शिवामूठ वाहताना असं वरतून आहे ना पाण्याची धार लावत असते. तर असं महादेवांच्या पिंडीवरती ना आपण म्हणजे शिवामूठ वाहिली किंवा बेलपत्र भरपूर वाहिले किंवा काही पण वाहिलं ना, असं थोडंसं नंतर वाहिल्यानंतर आपण पिंड थोडीशी अशी मोकळी करायची असते. महादेवांच्या वरती असं वजन नसतं ठेवायचं बोलतात, त्यामुळे मी थोडंसं साईडला केले सगळं आता. त्यानंतर तुपाचे दिवे लावून घेतले आणि असं थोडंसं आपलं काचेचं जे क्रिस्टलचं कासव आहे ते बाऊल काचेचा सजून घेते आणि आता रांगोळी काढून घेते. तर इथं मी एकदम पटपट पूजा केलेली, कारण बैलपोळा पण आहे आज, बैलपोळ्याची पण मला पूजा करायची. त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात ना, तर पुरणपोळीचा सुद्धा स्वयंपाक करायचा आहे, मला खूप गडबड आहे कामाची आज. तर त्यामुळे मी एकदम पटपट आता ही पूजा करून घेतली आणि त्यातल्या त्यात मला व्हिडिओ एडिट करून टाकायचा पण होता, तर मध्ये व्हिडिओ एडिट केला मी, अपलोड केला आणि आता मग नंतर बाकीच्या पूजेला त्यानंतर पोळ्याच्या स्वयंपाकाला लागायचं आहे. तर आता पूजा झाली, तुम्ही बघू शकता. तर काही चुकलं असेल तर ते माझं आणि बरोबर असेल तर ते देवाचं.
तर पूजा झालेली, आता रांगोळी काढून घेते. तर रांगोळीसुद्धा असं काही काही ना म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी बघितलं मी चुकीचा स्वास्तिक काढतात, तर नाही जमलं ना असं डायरेक्ट डॉट काढून घ्यायचे आपण, टिपके काढायचे आणि टिपक्यांनी असं स्वास्तिक काढायचं. आणि तुम्ही बघू शकता बाहेरून आतमध्ये लाईन ओढल्या जाते, आतून बाहेर लाईन कधी ओढल्या जात नाही. तर मी दाखवल्याप्रमाणे असं स्वास्तिक काढायचं असतं. नाही जमलं तर आपण सीधा टिपके काढायचे आणि स्वास्तिक काढायचं. मधली लाईन कट नाही झाली पाहिजे या प्रकारे आपण स्वास्तिक काढायचं, कारण मध्यभागी हे ब्रह्मांचं स्थान आहे. आपण जर अधिकचं चिन्ह मारलं किंवा मधली लाईन जर कट झाली तर ब्रह्मांचं स्थान हे निघून जातं. त्यामुळं असं दाखवल्याप्रमाणे आपण सीधा टिपके काढायचे, टिपक्यांनी स्वास्तिक काढायचं, खूप छान स्वास्तिक झालं जातं. तर गणपती बाप्पांची सुद्धा रांगोळी मी काढून घेते. तुम्ही बघू शकता बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या की गणपती बाप्पा खूप छान काढता तुम्ही, तर thank you ताईंनो. तर एका ताईची कमेंट पण आली की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ करून टाका गणपती बाप्पांच्या ह्या रांगोळीचा, तर नक्कीच टाकन ताई. तर रांगोळी आता होतच आली माझी, तर आता फक्त आरती करायची राहिली माझी. तर महादेवांची आरती कापूर आरती पण करायची, त्यानंतर तुपाच्या फुलवातींनी पण महादेवांची आरती करायची, धूपदीप दाखवायचं. तर आधी आरती म्हणायची असते, त्यानंतर महादेवांची स्तुती म्हणायची असते. तर सगळ्यात शेवट आपण महादेवांची स्तुती म्हणतो ना, त्याचा पूर्ण अर्थसुद्धा मी स्क्रीनवर दिलेला आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला असं स्क्रीनवर देते, तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नक्की वाचा, त्याच्यातून भरपूर आपल्याला ज्ञान मिळतं. कारण असं म्हणतात की आपल्याकडे जे आहे ते आपल्या दुसऱ्याला जर वाटलं तर ते वाढल्याच जातं, कमी नाही होत कधी. त्यामुळं ज्ञानसुद्धा आपण दुसऱ्याला देत राहावं, ते वाढल्याच जातं. आता हे तर सांगितलं मी तुम्हाला महादेवांची पूजा कशी करावी, आरती कशी म्हणावी किंवा आरती झाल्यानंतर स्तुतीसुद्धा म्हणायची असते, तुम्हाला सगळं सांगितलं मी. आणि आज पिठोरी अमावस्या पण आहे, त्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला अगदी थोडक्यात माहिती सांगते. तर श्रावण महिन्यातील अमावस्या ही दर्श पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी महाराष्ट्रात बैलपोळा आणि मातृदिन साजरा करण्यात येतो. आणि असं सुद्धा म्हणतात की या दिवशी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून सुद्धा मुक्ती मिळते आपल्याला. आपल्या संस्कृतीनुसार मे महिन्यामध्ये मदर्स डे साजरा करण्यात येतो, पण महाराष्ट्र जन्मदिनाप्रती कृतज्ञता म्हणून श्रावण अमावस्येला मातृदिन साजरा केला जातो. असंही म्हणतात की पिठोरी अमावस्या ही आदिशक्ती दुर्गा देवीची पूजा करण्यासाठी खास असते. आणि ही अमावस्या आहे ना सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हणलं जातं. तर डिटेलमध्ये स्क्रीनवरती मी तुम्हाला दिलेला आहे, पण अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला बोलून दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो ना त्यामुळं. तर पिठोरी अमावस्येची एक कहाणी पण आहे, तर कहाणी सांगायला गेलं ना खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी स्क्रीनवरतीच तुम्हाला आता जी कहाणी आहे ना ती स्क्रीनवर देते. तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नक्की वाचून पहा, त्यातून सुद्धा आपल्याला म्हणजे काय कथा आहे, त्या पाठीमागचं काय कारण आहे ते सुद्धा माहिती पडतं. तर वेळ असेल तर नक्की वाचा बरं का तुम्ही पण.
तर सोमवारची पूजा झालेली माझी, अमावस्या आहे तर मी हळदीचं लेपन वगैरे सगळं केलं आहे आणि प्रसादसुद्धा दाखवला आहे. तर प्रसाद मी फळांचा दाखवला आहे देवाला, धूपदीप दाखवलं, आरती झाली. तर आपण स्वामींना कुठल्याही देवाला जर प्रसाद ठेवायचं म्हणलं ना, नैवेद्य ठेवायचं झालं तर त्यावरती आपण तुळशीपत्र ठेवतो. आणि आपण महादेवांना जर नैवेद्य ठेवला तर त्याच्यावरती आपल्याला बेलपत्र ठेवायचं असतं, कारण महादेवांना तुळशीपत्र अजिबात चालत नाही. त्यामुळे प्रसाद जर ठेवला आपण महादेवांना त्याच्यावरती बेलपत्र नक्की ठेवायचं आणि नैवेद्यावरून 3 वेळा पाणी ओवाळायचं, म्हणजे देव तो प्रसादीना स्वीकार करतात. तर आज ना मी महादेवांची अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने श्रावणमधल्या पाचव्या सोमवारची पूजा केलेली आहे. तर काही चुकलं असेल तर ते माझं आणि बरोबर असेल तर ते देवाचं, काही चुकलं असेल तर त्यातून मला तुम्ही समजून सांगा, कारण खूप छान छान ताई म्हणजे कमेंट करतात, सांगतात, काही चुकलं तर समजून सांगतात, त्यातून मला काही भरपूर शिकायला मिळतं. तर नक्की सांगा ताईंनो. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.